नगरपालिकेची 2 डिसेंबरला मतदान होते आणि निवडणुका लागल्यानंतर सर्वच प्रभागामध्ये प्रचार यंत्रणा जोराने वेगाने सुरू आहे. आज आपण आहोत प्रभाग क्रमांक 12 खोपोलीच्या प्रभाग क्रमांक 12मध्ये. या प्रभागातून महिला आरक्षण ओबीसी पडल्यामुळे येथून या मतदारसंघातून प्रतिनिधित्व करण्यासाठी तन्वी पंकज रुपवते साखरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि त्या या खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीला नगरसेवक पदासाठी त्या सामोरे जात आहे. आज आपण त्यांच्या समोर त्यांना या खोपोली शहरामध्ये एक वेगळं वळण आहे. रुपवते कुटुंबाचं एक मोठं स्थान या खोपोली शहरामध्ये आहे आणि त्यांना माहेरचाही त्यांना राजकीय वारसा आहे. आपण त्यांना त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की बाबा आपण एक सुशिक्षित असताना या नगरपालिका निवडणुकीत राजकारणात काय यावंसं वाटलं. नमस्कार तन्वीताई, आपलं गावची खबर टीममध्ये तुमचं या ठिकाणी स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी आपल्याकडून जाणून घेणार आहोत की आपण पहिला प्रश्न तुम्हाला आहे की आपण एक सुशिक्षित चेहरा आहात, सामाजिक कार्यात आपलं कामही असेल, परंतु राजकारणात आपल्याला असं का वाटलं की बाबा आपण सामाजिक काम करणार राजकारणात जावं?
नमस्कार, मी तन्वी पंकज रुपवते. तुम्ही सांगितल्याप्रमाणे जसं रुपवते आणि साखरे हे दोन्ही नाव राजकीय सुद्धा आणि सामाजिक कार्यात कार्यरत असल्यामुळे त्यांना अजून जोडीस जोड द्यावं आणि ओबीसी आरक्षण पडल्यामुळे एक पतीला साथ असावी दोन्ही ठिकाणी, त्यामुळे मी ह्या सगळ्या उमेदवारीमध्ये इच्छुक आहे आणि त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून मला अजूनही ह्यापेक्षा चांगलं आणि उत्तम दर्जाचं कसं काम करता येईल सामाजिक दृष्ट्या सुद्धा आणि सार्वजनिक दृष्ट्या सुद्धा ह्या शहराला अजून अग्रेसर कसं करता येईल ह्याचं मी प्रयत्नशील राहील.
आपण आताच म्हणाला की सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात आपल्या कुटुंबाला वारसा आहे. आपण या पाठीमागच्या काळामध्ये जसं आपण राजकारणाला आणि सामाजिकांना जसं रुपवते कुटुंबाला जोडलं गेलात, तर आपण असं महिलांसाठी किंवा काही प्रभागासाठी अशी कुठली कामं आपण त्या ठिकाणी मागच्या काळामध्ये आपल्याकडून झालेली आहेत?
बरं, झालेली आहे. कोविडमध्ये भरपूर जणांना बऱ्याच गोष्टींची मदत करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बरेच हॉस्पिटल होते जिथे ऑक्सिजनची कमतरता होत होती, तेव्हा माझ्या मिस्टरांनी रातोरात जाऊन पंकजी रुपवते यांनी त्याची सोय करून दिलेली आहे, त्यांना मदत केलेली आहे. काही काहींना उपचारांसाठी पुढेच न्यावं लागत होतं, खोपोली शहराच्या बाहेर जाऊन त्यांना काही काही वेळेस कधी त्यांना सोय होत नव्हती, ती सोय करून देण्यात आलेली होती. जेव्हा वादळ चक्रीवादळ जेव्हा आलेलं होतं तेव्हा आमच्या जवळ वॉर्डामध्ये भरपूर पाणी साचल्यामुळे काही काहींची गाड्या, काही काहींचे लाईटीज गेलेले होते, तेव्हा त्यांना आश्रय देण्यात आलेला होता. महिला मंडळ जेवढ्या आमच्या ह्या ठिकाणी आहेत, त्यांचे जेवढे मंडळ आहेत त्यांच्यामध्ये आम्ही कार्यरत असतो. सामाजिक गोष्टी त्यांच्याशी आमची बांधिलकी झालेली आहे. एक आम्ही कुटुंबासारखे असतो कायम. कुठलेही सणवार असो त्यांचं आमच्याकडे येणं जाणं असतं, त्यांच्या मदतीला आमचं पूर्ण कुटुंब धावून जातं. असं कुठलंही माणसं नाहीत किंवा कुठलीही अशी ओळखीची किंवा इतर आपल्या जे नागरिक आहेत ते घरी आले आमच्याकडे, सासऱ्यांकडे कुठली गोष्ट घेऊन किंवा कुठलं प्रकरण घेऊन किंवा माझ्या मिस्टरांकडे, तर ते समाधानी गेले नाहीत असं कधी झालेलं नाही. लग्न झाल्यापासून माझ्या सासऱ्यांनी कायम एक सांगितले, लक्षात ठेव, ह्या घरी येणारा प्रत्येक माणूस हा परत जाताना हसत आणि पोटभर गेलाच पाहिजे जेवून. त्यामुळे त्या बाबतीत आजपर्यंत कधी तुटवडा जर कधी झालेला नाहीये. कोणी कुठलाही प्रसंग, कुठलीही समस्या घेऊन आल्यानंतर त्याचं निरसन करूनच ती माणसं बाहेर गेलेली आहेत. त्यामुळे ह्यांचं बरंचसं मला मला शिकायला भेटतं ह्यांच्याकडून आणि तेही मी पुढे त्यांच्याकडून शिकून ह्या सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट करत जाईल.
आपण आता सांगितलं की आपल्या सासऱ्यांनी तुम्हाला त्या ठिकाणी घरी आलेला माणूस हा समाधानाने गेला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण वागलात. काय वाटतंय तुम्हाला की बाबा या उमेदवारी भरण्याच्या आधी आणि उमेदवारी नंतर तुम्ही इथल्या मतदारांचं, इथल्या महिला मंडळांचं तुम्ही त्या ठिकाणी जाणून घेतलं असेल की तुमच्याबद्दलचं मत, मी काय करायला पाहिजे की बाबा या निवडणूक उतरतोय, काय वाटतंय तुम्हाला या मतदारसंघातल्या मतदारांचा आपल्याला प्रतिसाद मिळेल?
हो, 100% मिळणार. जेव्हा मला समजलं की आपण उमेदवारीचा अर्ज भरत आहोत किंवा आपण उमेदवारी दाखल करत आहोत, तेव्हा असं नाही की भरला अर्ज आणि आपण हे करावं. मी आधी पूर्ण त्या वॉर्डाची, मी, माझ्या मिस्टरांनी, माझ्या सासऱ्यांनी, आम्ही सगळ्यांनी त्याची पूर्ण शहानिशा केली. आपण इथे काय देऊ शकतो, कितपत देऊ शकतो, काय करू शकतो, काय करण्यासारखं आहे, कुठल्या प्रकारची अजून मदत करता येईल, हे सगळं पहिले आम्ही बघून घेतलेलं आहे. त्यानुसार मी तिथे बऱ्याच वेळा येणं जाणं केलेलं आहे. तिथल्या समस्या मी तुम्हाला सांगते, अक्षरशः मी पेन आणि डायरी हातात घेऊन त्या समस्या लिहिलेल्या आहेत का तिथे तिथे काय समस्या आहेत. त्यांच्यामध्ये जाऊन बऱ्याच बायकांशी भेटून त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. तिथे सुरक्षितेचा प्रश्न आहे, काहींचं पाण्याचा प्रश्न आहे, काहींचं हे सार्वजनिक नळाचं किंवा सार्वजनिक टॉयलेट्स, बाथरूमचा प्रॉब्लेम आहे. त्या सगळ्या त्यांच्या समजून घेतलेल्या आहेत. आणि आता मला जर संधी मिळाली तर ह्या संधीचं सोनं मी नक्कीच करेन, ह्याचं मी आश्वासन देते.
या ठिकाणी आपण सर्व केला, तिथल्या समस्या जाणून घेतल्यात आणि निवडणुकीला सामोरं जाणार जाणार तर आहातच. अशी संकल्पना काय आहे की बाबा भविष्यामध्ये महिलांसाठी या खोपोलीमध्ये काहीतरी वेगळं व्हावं, असं काहीतरी आपल्या मनामध्ये काय आहे का?
ह्याबद्दल माझ्या प्लॅनिंग झाल्यात आणि नुसत्या मी फक्त प्लॅनिंग करणार नाहीये, तर त्याचं मी सगळं अंमलात सुद्धा आणणार आहे. ज्या महिला घरी बसून आहेत, ज्यांना घरी बसून काय करता येत नाही, कुठल्या गोष्टींमुळे त्यांना घरी बसावं लागत आहे, ते बाहेर पडू शकत नाहीत, अशांसाठी मी बऱ्याच योजना आखलेल्या आहेत आणि त्या योजना मी नंतर नक्कीच त्यांना अंमलात आणणार आहे. आणि कसं आहे, माझं एक मत आहे का जर महिला सक्षम असेल तर ते एक घर सक्षम होतं आणि एक घर सक्षम झालं की अख्खा समाज सक्षम होतो आणि समाज सक्षम असला की शहर सक्षम होतं आणि त्या विचारांनीच मी पुढे पाऊल टाकणार आहे.
ताई, तुम्हाला मी विचारतो, पक्षफुटीनंतर आपले पती राहत असतील, आपण सर्व कुटुंब उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतच या एक निष्ठावंत म्हणून राहण्याचा तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलात. काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे का तुम्ही असा निर्णय घेतलात की एक वेगळ्या बाजूने शिवसेना जात असताना तुम्ही हा निर्णय का घेतला?
तुम्ही जसं बोलला आहात की रुपवते आणि साखरे घराणं आहे. रुपवते साखरे घराणं हे कधी कुठल्या आमिषांना बळी पडू शकलेलं नाहीये आणि पडणारही नाही. जे निष्ठावंत आहेत ते निष्ठावंतच राहतील आणि त्यांच्या मागेच पावलावर पाऊल देऊन ते चालतील.
ह्या होत्या प्रभाग क्रमांक 12 मधील उमेदवार तन्वी पंकज रुपवते यांच्याशी आपण संवाद साधला आणि त्यांच्याकडून जाणून घेतलं त्यांच्या मनामध्ये या प्रभागासाठी करण्यासाठी काय, खोपोलीसाठी करण्यासाठी. एक सुशिक्षित चेहरा या राजकारणात उतरतोय आणि तन्वीताईंना या ठिकाणी रुपवते कुटुंबाचा असेल, त्यांच्या साखरे कुटुंबाचा असेल, राजकीय वारसा आहे. पक्षफुटीनंतर पंकज रुपवते हे एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेमध्ये राहिले आणि आज तागायत ते त्या पद्धतीने त्यांचं कार्य चालू आहे. आणि त्यांनी सुद्धा केलंय की आम्ही कधी कुठल्याही आमिषाला बली पडणारं कुटुंब नाही, त्याच्यामुळे आम्ही शिवसेनेबरोबर आहोत आणि कायम शिवसेनेबरोबर आणि निष्ठावंत आणि निष्ठेने त्या ठिकाणी काम करणार आहोत. पुढच्या काळातही नगरपालिकेमध्ये संधी मिळाली तर प्रामाणिकपणे त्या ठिकाणी आम्ही सेवा करण्याची प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत, असंही त्यांनी सांगितलं. ह्या होत्या तन्वीताई. यांनी जे प्रश्न आम्ही विचारले ते गावच्या खबरच्या माध्यमातून त्यांनी सडेतोडपणे या ठिकाणी उत्तर दिल्याबद्दल त्यांना पुन्हा एकदा आम्ही धन्यवाद देतो. ताई, पुन्हा आम्ही तुमच्याकडे जशी जशी निवडणूक देईल तशी पुन्हा संवाद साधून आपण उपलब्ध राहा अशी आपल्याला विनंती करताना पुन्हा एकदा आपला गावची खबर टीमच्या वतीने तुम्हाला या ठिकाणी पुढील काळात शुभेच्छा देऊन धन्यवाद.
Thank you.